Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
Sangli पोलिसांचा रोमांचक तपास, अपहरणकर्त्याला पकडत बालकाची सुखरूप सुटका. पोलिसांच्या तत्परतेने टळली मोठी दुर्घटना. सांगलीतील विश्रामबाग परिसरात घडलेल्या बालकाच्या अपहरणाच्या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. परंतु सांगली पोलिसांनी दाखवलेल्या कौशल्यपूर्ण आणि वेगवान तपासामुळे अखेर अपहरणकर्त्यासह बालकास सुरक्षित परत मिळवण्यात पोलिसांना यश आले. या रोमांचक पोलीस तपासाची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. घटनेचा तपशील असा की, फिर्यादी विक्रम पुष्पचंद बागरी हे विश्रामबाग चौक, सांगली येथे रोडवर फुगे विक्रीचा व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबासमवेत रस्त्याच्या कडेलाच राहतात. दिनांक 20 ते 21 ऑक्टोबर रोजी रात्री 1 वर्षाचा मुलगा त्याच्या आईजवळ झोपला असता अज्ञात चोरट्याने सदर बालकास पळवून नेलेबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली यांच्या अंतर्गत पोलीस तपास पथक तयार करून कारवाईच्या दिशेने निर्देश देण्यात आले. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष 43, राहणार किल्ला भाग मिरज यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की इम्तियाज पठाण, वसीमा पठाण यांनी विश्रामबाग चौकातून 1 वर्षाच्या बालकाचे अपहरण केले होते व सदरचे बाळ हे रत्नागिरी येथे असल्याची माहिती दिली. अखेर बालक ज्या ठिकाणी ठेवण्यात आले होते तेथून त्याची सुरक्षित सुटका करण्यात आली. पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे एका बालकाचे आयुष्य वाचले, तसेच नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला. या प्रकरणात आरोपीविरुद्ध अपहरण व संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.